भाजप कामाठीपुऱ्यात उभा आहे, धंदा करायला, जो पेजेला देईल त्याच्या शेजेवर चढायला भाजप तयार आहे, हे विधान आहे संजय राऊतांचं. खरं तर भाजप एमआयएम युतीची बातमी आली, मागोमाग भाजप काँग्रेस युतीची बातमी आली आणि त्यानंतर संजय राऊतांनी भाजपचे वाभाडे काढताना हे स्टेटमेंट केलं. पण हे प्रकरण इतक्यावर थांबलं नाही. रिपब्लिक भारतचे अर्णब गोस्वामी यांनी फडणवीसांची मुलाखत घेताना याच युतीवरनं त्यांना धारेवर धरलं. नॅशनल टीव्हीवर पहिल्यांदा या युतीवरनं प्रश्न विचारल्यानंतर फडणवीसांचा चेहरा पाहण्यासारखा झाला. या युत्यांचे निर्णय स्थानिक पातळीवर घेतले जातात, पण तात्काळ अशी युती होणार नाही असे आदेश दिलेले आहेत असं सांगत फडणवीसांनी वेळ मारून नेली. पण प्रत्यक्षात काय झालं तर अंबरनाथमध्ये काँग्रेसने भाजपला समर्थन दिलेल्या नगरसेवकांची पक्षातनं हकालपट्टी करत सत्तेला लात मारली. पण केंद्रात राज्यात सत्ता असणाऱ्या भाजपनं त्याच नगरसेवकांना लगेच पक्षप्रवेश दिला. ज्या भाजपनं विचारसरणीसाठी आपल्याच नगरसेवकांवर कारवाई करणं अपेक्षित होतं त्या भाजपनं काँग्रेसच्या हातावर निवडून आलेल्यांना प्रवेश दिला. पण इतकं सगळं करून काय मिळालं? श्रीकांत शिंदे आले आणि एका तासात वातावरणच फिरून गेले. म्हणजे ज्या एका नगरपालिकेसाठी भाजपनं वैचारिकता खुंटीला टांगली ते करून सुद्धा भाजपला अंबरनाथची सत्ता मिळवता आली नाही. असो, पण एकटा अंबरनाथ नाहीये, तिकडं अकोटमध्ये एमआयएम सोबत युती, काही दिवसांपूर्वी लातूरमधलं विलासरावांबाबतचं स्टेटमेंट, आज बदलापूरमधल्या बालशोषणाच्या प्रकरणात सह आरोपी असलेल्या तुषार आपटेला स्वीकृत नगरसेवक म्हणून सोबत घेणं, मध्यंतरी पालघरमध्ये साधू हत्याकांडातील आरोपींना दिलेले प्रवेश, गरज नसताना राणीबंधूंमध्ये लावलेली काडी, अशा एक ना अनेक गोष्टी. पण या गोष्टींचा अंत झाला तो एमआयएम सोबतच्या युतीचा राष्ट्रीय स्तरावर गेलेला मेसेज. या मेसेजमुळे रवींद्र चव्हाणांवर Amit Shah भडकल्याची बातमी आहे. Amit Shah नुसते भडकले नाहीत तर निवडणुकीनंतर रवींद्र चव्हाणांच्या प्रदेशाध्यक्ष पदावरतीच गंडातर येण्याची चिन्ह असल्याचं बोललं जात आहे. काही महिन्यांपूर्वी हेच चव्हाण भाजपची मोठी ॲसेट असल्याचं बोललं जात होतं, पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर आता हेच चव्हाण भाजपसाठी कसे लायबिलिटी ठरतायत समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर आता सुरुवात करूयात ती अंबरनाथ प्रकरणापासूनच. सत्तेसाठी काँग्रेसच्या नगरसेवकांना घेत भाजपनं अंबरनाथ नगरपालिकेवर सत्ता स्थापनेचा दावा केला. एकतर्फी या इलेक्शनमध्ये खरं तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं मैदान मारलेलं. शिंदेच्या शिवसेनेचे सत्तावीस, भाजपचे सोळा, काँग्रेसचे बारा, राष्ट्रवादीचे चार आणि अपक्ष एक असं संख्याबळ अंबरनाथ नगरपालिकेत निवडून आलं होतं. सत्ता स्थापनेसाठी शिंदेंना फक्त चार नगरसेवक पाहिजे होते. भाजपकडे नगराध्यक्षपद होतच. अर्थात इथं शिंदेसोबत भाजपने सत्ता स्थापन केली असती तर एक हाती विक्रमी बहुमत महायुतीकडे राहिलं असतं. पण चव्हाणांचा शिंदेंना बाजूला ठेवण्याचा हट्ट इथे पुढे आला आणि त्यांच्याच होकारानंतर फक्त आणि फक्त एकनाथ शिंदेंना बाजूला ठेवण्यासाठी चव्हाणांनी काँग्रेससोबत जाण्यासाठी ग्रीन सिग्नल दिला. त्यानंतर शिंदेंना बाजूला सारत काँग्रेसच्या दहा जणांना घेऊन भाजपने सत्ता स्थापनेचं पत्र दिलं. बातमी राज्यभरात गाजली. या बातमीनंतर तरी भाजप माघार घेईल असं वाटत होतं, पण तसं झालं नाही.
इकडं काँग्रेसने ज्या दहा जणांना पक्षातनं बाहेर काढलं त्याच दहा जणांना घेऊन सत्ता स्थापन करण्यासाठी भाजपनं प्रयत्न केले आणि पुन्हा भाजपवर टीका व्हायला लागली. बरं, इतकं सगळं करूनही भाजपला सत्ता मिळाली का? तर नाही. शिंदेंना बाहेर ठेवण्याचा चव्हाणांचा हट्ट अंगलटी आला जेव्हा श्रीकांत शिंदे या राड्यात उतरले. त्यांनी तात्काळ सूत्र फिरवत अजित पवार गटाचा पाठिंबा घेतला आणि भाजपला विरोधात सत्ता स्थापन केली. आता या संपूर्ण घडामोडींसाठी एकच गोष्ट कारणीभूत ठरली, ती म्हणजे काहीही करून एकनाथ शिंदे नकोत म्हणून चव्हाणांनी लावलेली फिल्डिंग. आता हे प्रकरण फक्त इथवर थांबलं का? तर नाही. आजचीच गोष्ट बघा, बदलापूर नगर परिषदेत पाच स्वीकृत नगरसेवक निवडण्यात आलेत. यातला भाजपने निवडलेला स्वीकृत नगरसेवक आहे Tushar आपटे. आता हा Tushar आपटे कोण आहे? तर बदलापूरमध्ये बाललैंगिक शोषण प्रकरण झालेलं त्यातला सह आरोपी. अक्षय शिंदे या मुख्य आरोपीला अटक झाली, त्याचा एन्काउंटरही झाला, पण त्याचवेळी भाजप आपटेला पाठीशी घालतोय अशी चर्चा झालेली. आपटेला वाचवण्यासाठी अक्षय शिंदेला संपवण्यात आलं असंही बोललं गेलं आणि आता आपटे नगरसेवक झालाय. त्याला किसन कथोरे या आमदारांचा पाठिंबा असल्याचं सांगण्यात येतं. अर्थात या सगळ्या पट्ट्यावर रवींद्र चव्हाणांचा असलेला होल्ड आणि प्रदेश अध्यक्ष म्हणून असलेली भूमिका विचारात घेता त्यांना टाळून आपटेची निवड झाली असं म्हणता येत नाही. आणि जर त्यांना टाळून ही निवड झाली असेल तर तुमच्याच भागात तुम्हाला टाळून जर अशी निवड होतीये तर प्रदेश अध्यक्ष म्हणून तुम्ही नेमकं करताय काय असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. अंबरनाथ, बदलापूर यानंतर येतो तो कल्याण डोंबिवली आणि एम एम आरचा पट्टा. रवींद्र चव्हाणांची निवडच प्रामुख्याने शिंदेंना मागे खेचण्यासाठी झाली असं माध्यमांमधनं सांगण्यात आलं. पण प्रदेश अध्यक्ष म्हणून असलेल्या अनेक कामांपैकी हे एक काम आहे याचा विचार सोडून हेच मुख्य काम आहे असं राजकारण रवींद्र चव्हाण करू लागले. त्यातनंच मग या सगळ्या भागातनं शिंदेंना बॅकफूटवर टाकण्याचं काम चव्हाण करायला लागले. अर्थात त्या पलीकडे संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचं लक्ष असणं अपेक्षित होतं, पण ते काही झालं नाही. शॅडो प्रदेश अध्यक्ष म्हणून बावनकुळेच काम करतायत असं दिसून येऊ लागलं. कोकण आणि एम एम आर रिजन मध्येच ते काम करायला लागले, त्यातनं पक्षप्रवेश झाले आणि एकनाथ शिंदे अमित शहांकडे गेले. पक्ष वाढवण्यासाठी भाजपच्या प्रदेश अध्यक्षांची भूमिका योग्य आहे असा विचार तेव्हा अमित शहांनी केला देखील असेल, पण रवींद्र चव्हाण मात्र जास्तीत जास्त कोकणापर्यंतच सरकतायत हे दिसून आलं. चव्हाणांनी केलेला अजून एक ब्लंडर म्हणून राणेंकडे पाहता येतं. एकनाथ शिंदे यांना समांतर सत्ता केंद्र म्हणून उदय सामंत यांच्यासोबत रवींद्र चव्हाणांनी जुळवून घेतलं, पण त्याचवेळी राणेंसोबत मात्र उभा दावा केला. राणे आणि चव्हाणांचं वितुष्ट की खरोखर भाजप वाढवण्याची वृत्ती हा प्रश्न या लढाईत देखील विचारण्यात आला. या लढाईचा निकाल काय लागला तर निलेश राणेंमुळे शिंदे पुन्हा किंगमेकर ठरले. जागा वाटून राणे कुटुंब एक ठेवलं असतं तर भाजपसाठी ते अधिक सोयीचं ठरलं असतं असं बोललं जातं, कारण तळ कोकणात संपलेले निलेश राणे यामुळे राज्य पातळीवर पोहोचले. याशिवाय राणे कुटुंबात भांडण लावणारी भाजप अशी भाजपची नवी ओळख तळ कोकणासहित राज्यभरात झाली, ती सुद्धा काही नगरपालिकांच्या निवडणुकांसाठी. असो, आता तर शांत राहतील ते रवींद्र चव्हाण कसले? निवडणूक मोसमात आली आहे. लातूर शांत राहून जिंकण्याचा भाजपचा डाव होता. फडणवीसांनी काँग्रेसच्या या बालेकिल्ल्यात एक एक माणूस पेरून काँग्रेसचे किल्ले भेदण्याची रणनीती कित्येक वर्ष आखली आहे. त्यामुळे सांगलीत गेलात तर वसंतदादांवर, कराडात गेल्यावर यशवंतराव चव्हाणांवर, तासगावात गेल्यावर आर आर पाटलांवर टीका करायची नाही हा अलिखित नियम फडणवीस पाळत असल्याचं आजवर दिसतं. आजच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा फडणवीस शिवसेनेला तीस वर्ष मुंबई महानगरपालिका दिली, त्यांनी काय केलं असा प्रश्न विचारतात, पण बाळासाहेबांनी काही केलं नाही असं म्हणत नाही. माणसांचा भावनिक फॅक्टर वर्क झाला तर आपला कार्यकर्ता सुद्धा आपला राहत नाही याची जाणीव फडणवीसांना आहे. पण चव्हाणांनी मात्र लातूरमध्ये जात थेट विलासरावांच्या आठवणी पुसून टाकण्याचं विधान केलं. बरं, हे सगळं सारवासारव करण्यासाठी फडणवीसांना लातूर गाठावं लागलं, माफी मागावी लागली. नेता आणि गाव या अस्मितेवर एकदा निवडणूक आली तर कोणाचंच काही चालत नाही याची क्षुल्लक जाणीव प्रदेशाध्यक्ष पदावर असलेल्या व्यक्तीला नसावी का असा प्रश्नही तेव्हा विचारला गेला. असो, काहीतरी गणतंय म्हणून रवींद्र चव्हाणांनी बॅकफुटवरती राहणं गरजेचं होतं, पण चव्हाण गाडी दामटत राहिले. अकोटमध्ये युती झाली ती एमआयएम सोबत. साहजिकच या सगळ्या गोष्टी स्थानिक पातळीवर घडतात, वरिष्ठांना याची माहिती नसते असं म्हणून भाजपनं वेळ मारून नेली. पण पन्ना प्रमुख काय करतोय? एखाद्या बूथवर आपण किती मागवतो त्याचा डेटा रोज रात्री गोळा करणारा भाजप एमआयएम सोबत जाणं खालच्या पातळीवर झालं म्हणून वेळ मारून नेऊ शकत नाही. मागे एकदा तत्कालीन भाजप अध्यक्ष जे पी नड्डाच म्हणाले होते की कुठलाही कार्यकर्ता काय करतो याची माहिती थेट माझ्या टेबलावर दहा मिनिटात पोहोचते. जर राष्ट्रीय अध्यक्षांकडे ही माहिती पुढच्या दहा मिनिटात जात असेल तर भाजप एमआयएम सोबत गेलीये ही बातमी प्रदेशाध्यक्षांना माध्यमांमधून मिळाली हे न पटण्यासारखं आहे. अर्थात हे कारण अमित शहांना देखील पटण्यासारखंच नाहीये, त्यामुळेच अमित शहांनी थेट चव्हाणांची खरडपट्टी काढलीये अशी बातमी आली आहे. थोडक्यात काय तर नगरसेवक म्हणून पुढे आलेले रवींद्र चव्हाण एक हाती असणाऱ्या भाजपला अडचणीत आणण्याची एकही संधी सोडत नाहीयेत, हेच खरं. तुम्हाला काय वाटतं, प्रदेश अध्यक्ष असलेले रवींद्र चव्हाण भाजपचं जहाज बुडवतील का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.